मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
त्यापैकी एक नंबरची मतं ही मला मिळण्याकरता तुमच्या सगळ्यांची खूप मोठी मदत मिळालेली आहे. आणि समोरचे जे कोण उमेदवार होते दोन, त्यांची बेरीज जरी केली मतांची तरी ते त्या संख्येपर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु तरी देखील आता आपण ऐकतो की काहींचे प्रवेश होणार आहे, काहींना पक्षाने हकालपट्टी केली, असं बरंच काय काय कानावर येत आहे. परंतु मी आपल्या सगळ्यांना सांगेल की कुठेही विचलित होण्याचं काही कारण नाही. आपण सर्व कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीसाठी जोमाने काम करणारे आहेत. काही जणांनी तर त्यांना त्रास होत त्रासून पक्ष सोडला का हो देवरे साहेब? त्या पक्षात असताना त्यांना त्रास होत होता म्हणून त्यांनी त्यावेळेला पक्ष सोडला. परत ते आपल्याला भेटतात की काय अशी सुद्धा चिंता काहींच्या मनात आहे. परंतु ज्यांच्यावर अनेक आरोप होते, मला आठवतं की इलेक्शनमध्ये आम्ही अनेक सभांमध्ये बोललो की ज्यांनी गोळीबार केला, जे लोक विरोध करत असतील कामाला त्याच्यावर डायरेक्ट गोळीबार केला आणि त्याचबरोबर अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्ती की अनेक गुन्हे आज त्यांच्यावर आहेत. जवळपास सतरा गुन्हे हे आज त्यांच्यावर नोंदवलेले आहेत. अगदी सलीम कुत्ता किंवा असे जे देशद्रोही लोक आहेत त्यांच्यासोबत नाचण्याचे व्हिडिओ त्यांचे त्या इलेक्शनच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिले. आणि आज आपण पाहतो की अशा काही आपल्यासमोर बातम्या येत आहेत. त्यामुळे मला तरी असं वाटतं की पक्षश्रेष्ठी नक्की विचार करतील की अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना सहभागी करावं की नाही पक्षात, कारण त्यांच्यामुळे पक्षाची देखील इमेज ही कुठेतरी डागाळली जाते, त्यांच्यामुळे पक्षाला कुठलीही मदत होणार नाही. परंतु अजून लोकांच्या मनात संताप चीड होता म्हणून त्यांनी त्यांना मतदान केलं नाही आणि आता पुन्हा त्यांना पक्षात घेतल्यानंतर निश्चितच मला खात्री आहे की हे जे आमचे आपल्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत, सर्व नागरिक आहेत, यांच्या मनात संतापाची लाट नक्कीच येणार. कारण आपण जे लोकांचं ऐकतो आहोत, जे आता उबाठामध्ये होते, कधी काळी त्यांनी दुसऱ्या पक्षासाठी काम केलं असेल, सोयीसाठी पक्ष बदलणं किंवा आपल्यावर जे गुन्हे आहेत त्याला कुठेतरी आपल्याला आपल्याला आश्रय मिळाला पाहिजे, कुठेतरी त्या गुन्ह्यांमधून आपल्याला सुटका मिळाली पाहिजे, म्हणून त्यांच्याकरता ही त्यांची पळापळ चालू आहे मला वाटतं. आणि त्यामुळे या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. परंतु मी सगळ्यांना सांगेल की कुणीही विचलित न होता आपल्याला महापालिकेवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे आणि त्यामुळे आपण त्या दृष्टीने आपलं काम हे जोमाने सुरू राहू देऊ. असे अनेक गेले आणि आले, पक्षाला कुठलाही फरक पडला नाही. आतापर्यंत सतत कोणी ना कोणी आपल्या पक्षात म्हणजे निदान पश्चिम मतदारसंघात कोणी ना कोणी होतं आणि ज्यांच्याशी आपण संघर्ष करत राहिलो, त्यामुळे आपल्याला संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे, परंतु तरी देखील आपण सर्वजण या दृष्टीने पुढे काम करू. पुन्हा एकदा मी आपल्या जे विद्यार्थी जमले सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सर्व जे इथे जमले आहेत सगळ्यांच्या वतीने गुलाबदादा माळी आणि निलेशजी चव्हाण, निलेशजी जोशी यांना शुभेच्छा देऊन मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.